सर्वांना नमस्कार. मी Dr. Pramod रामराव लोहार, देहू, पुणे. आज मी काही मित्रांच्या, लोकांच्या, काही रुग्णांच्या आग्रहाखातर हा व्हिडिओ आपल्यासाठी बनवत आहे. आज मी तुमच्याशी एक डॉक्टर म्हणून नाही तर एक आरोग्याचा मार्गदर्शक, सुखी जीवनाचा मूलमंत्र, सुख कशाला म्हणतात याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला देणार आहे. आपण बालपणापासून, विद्यार्थी दशेपासून विज्ञानाच्या पुस्तकात वाचत आलो आहोत की आपलं शरीर हे, आपली शरीराची रचना ही शाकाहारी अन्न पचवण्यासाठी झालेली आहे. शाकाहारी अन्न पचवण्यासाठीच आपली शरीर रचना ह्या परमेश्वराने बनवली आहे. आपण लहानपणापासून वाचत किंवा ऐकत आलो आहोत की सर्व आजारांचं मूळ कारण आपलं पोट न साफ होणं, म्हणजे आपली पचनक्रिया बिघडणं. पचनक्रिया बिघडली तर आपण म्हणतो पित्त होतं, पोटामध्ये गॅस असतो, पोट साफ होत नाही. यालाच बॅक्टेरियल इन्फेक्शन असं म्हणतात. बऱ्याच वेळा आपण कितीही औषधं घेतली तरी तात्पुरत्या प्रमाणात आपलं पित्त शमन होतं किंवा पोट साफ होतं. ज्याचं नैसर्गिकरित्या पोट साफ होतं, म्हणजे ज्याची अन्ननलिका मध्ये कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन राहत नाही, ज्याला झोप शांत येते कुठलीही गोळी न घेता, ज्याला अन्नाचं पचन चांगलं होतं, ज्याचं अंग नेहमी थंड बर्फागत असतं, तो माणूस सुखी. मागील 2 ते 3 वर्षापूर्वी आपण कोरोनाच्या महामारीमध्ये सुद्धा आपण बघितलं असेल, ज्यांचे पोट साफ होत नव्हते, ज्यांना मूळव्याध सारखा त्रास होतो, ज्यांना पित्त होतं, ज्यांचं अंग नेहमी कोमट असतं, अशाच लोकांना कोरोनाचा संसर्ग झाला.
आता हे होऊ नये त्यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे? त्यासाठी आपण चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट ही घेणं गरजेचं आहे. आपलं अंग नेहमी कोमट असतं, गरम असतं, म्हणजे आपण आजारीच आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं. आपल्या अंगात नेहमी आळस राहत असेल, आपल्याला भूक लागत नसेल, आपल्या तोंडाला चव लागत नसेल तर आपण आजारीच आहोत. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे बॅक्टेरियल इन्फेक्शन आपल्या शरीरात असतं ते दूर होणं गरजेचं आहे. बऱ्याच अंशी आपण महिना 2 महिन्यामध्ये अनेक वेळा डॉक्टरांची भेट घेतो, आपण ट्रीटमेंट घेतो, इंजेक्शन्स घेतो, गोळ्या घेतो. बऱ्याच जणांना असा अनुभव येत असेल की इंजेक्शन्स दिले, गोळ्या दिल्या, बरं वाटतं, 8-15 दिवस बरं वाटतं, महिनाभर बरं वाटतं, परत तीच सिच्युएशन आपली येते. पोट साफ न होण्यामुळे तुम्हाला पित्त, अपचन, अंग कोमट राहणं, भविष्यामध्ये डायबिटीस, भविष्यामध्ये तुम्हाला कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढल्यानंतर तुमचा बीपी वाढतो, बीपी वाढल्यानंतर तुम्हाला पॅरालिसिस, तुम्हाला अटॅक, ह्या सगळ्या गोष्टीचं मूळ कारण फक्त पोट साफ न होणं. मागील कोरोनाच्या काळामध्ये मी माझ्या क्लिनिकला अनेक रुग्ण बरे केले. कुठल्याही रुग्णाला मी रेमडेसिवीर इंजेक्शन किंवा ऑक्सिजन किंवा व्हेंटिलेटरची गरज पडेल असं किंवा तिथपर्यंत जाणार नाही अशी ट्रीटमेंट दिली. सगळ्यात महत्त्वाचं की तुमच्या शरीरामधली जी उष्णता असते, जी गरमी असते, ती जरी तुमची कमी झाली तरी तुम्ही निरोगी झालात, तुमचा फिटनेस, तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगली झाली असं आपल्याला म्हणता येईल. बऱ्याच वेळा आपण व्यायाम करतो, 1 तास व्यायाम करतो, घाम गाळतो, पण जोपर्यंत व्यायाम आहे तोपर्यंत आपल्याला बरं वाटतं. पण व्यायाम आपला जर बंद झाला की आपण आजारी पडतो किंवा कुठल्या तरी प्रकारचं व्हायरल इन्फेक्शन आपल्याला होतं. बऱ्याच जणांना नेहमी सर्दी, नेहमी कफ ह्या गोष्टी इन्फेक्शनच्या द्वारे दिसतात. बरेच औषधी घेतो आपण, पण फरक काही पडत नाही किंवा तात्पुरता फरक पडतो. अनेकांना अनेक प्रश्न पडतात की माझ्याकडे लोक महाराष्ट्रातनं ट्रीटमेंट घेण्यासाठी येतात. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. अनेक रुग्ण अनेक डॉक्टरांकडून ट्रीटमेंट घेऊन येतात.
ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्यांना तात्पुरतं बरं वाटतं. मी वेगळं असं काय करतो, एकच गोष्ट मी फक्त करतो की तुमचे शरीर निरोगी राहावं, तुमचं अन्न, तुमचं खाल्लेलं अन्न पचावं, तुमची पचनक्रिया चांगली व्हावी, तुम्हाला झोप शांत यावी, तुम्हाला चव तुमची चांगली जिभेवर टिकावी, यासाठीच मी एक तुम्हाला ट्रीटमेंट देतो. याला आपण हाडीताप सुद्धा म्हणतो, अंगाच्या अंगात मुरलेला ताप. तो ताप म्हणजे आपलं बॅक्टेरियल इन्फेक्शन असतं आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन ज्यांना असतं त्यांना नेहमी व्हायरल इन्फेक्शन होतं. आता आपण मागे बातमी बघितली की चीनमध्ये झिका व्हायरसचा प्रादुर्भाव झाला. कुठलंही व्हायरल इन्फेक्शन हे बॅक्टेरियल इन्फेक्शन शरीरामध्ये असलेल्या लोकांनाच होतं, हे सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही मनाशी समजून घ्या. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, तुम्ही अनेक ट्रीटमेंट केल्या असतील, भरपूर ट्रीटमेंट करून सुद्धा तुम्हाला बरं वाटत नसेल, कुठल्याही प्रकारचे पथ्य पाळायची गरज पडणार नाही, अशी एक चांगली ट्रीटमेंट मी माझ्या देहू येथील क्लिनिकमध्ये देतो. साधारणतः 3 ते 4 दिवस त्यामध्ये मी कन्सल्टिंग, इन्व्हेस्टिगेशन, रक्तलघवी चेक करून व्यवस्थित प्रॉपर पद्धतीने ट्रीटमेंट देतो. त्या ट्रीटमेंटचा फायदा हा साधारणतः 2 ते 3 वर्ष चांगला राहतो. जर तुम्ही चांगल्या वेळच्या वेळी जेवण केलं, पाणी भरपूर पिलं, योग्य व्यायाम ठेवला, योगा, प्राणायाम, सूर्यनमस्कार हे सकाळी उठून केले तर तुम्हाला चांगला फायदा होतो. आणि तुमची इम्युनिटी एकदा वाढली, तुमची रोगप्रतिकारशक्ती एकदा वाढली की तुमचं आजारी पडण्याचं प्रमाण हे कमी होतं. मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या डॉक्टर मित्रांचं मन दुखवायचं नाहीये किंवा कोणाला नाराजही करायचं नाहीये किंवा मी खूप चांगला डॉक्टर आहे हे पण मला सुचवायचं नाहीये. फक्त मला एकच सांगायचं आहे, ज्याचं शरीर नीट असेल, ज्याचं शरीर फिट असेल, त्याचं मन सुद्धा प्रसन्न राहतं. बऱ्याच वेळा आपण म्हणतो कॉन्सन्ट्रेशन होत नाही, चित्त जाग्यावर राहत नाही. शरीर जर तुमचं निर्मळ नाहीये, तुमचं स्वच्छ नाहीये, निरोगी नाहीये, तर तुमचं मन कसं तुमचं निरोगी राहील?
अशी ट्रीटमेंट मी माझ्या क्लिनिकला मागील 5 वर्षापासून देत आहोत. कोरोनाच्या काळामध्ये मी 7000 रुग्णांना नुसतं देहूच नाही, देहूच्या पंचक्रोशीतील सगळ्या महाराष्ट्रातनं लोक जेव्हा आले त्यांचं फक्त पचनक्रिया व्यवस्थित होईल यावरच मी ट्रीटमेंट दिली. ती लोक आजही चांगली ठणठणीत बरी आहेत. याची पोच पावती म्हणून मला 18 कोरोना योद्धा सन्मान मिळाले. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक मित्र म्हणून तुम्हाला मी सल्ला देतोय की आपल्या अंगामध्ये जर असे पित्त कोमट अंग होत असेल, गरम अंग राहत असेल किंवा मासिक पाळीला जास्त त्रास होणे, मासिक पाळी अवेळी येणे, त्याला आपण PCOD म्हणतो, हार्मोनल इम्बॅलन्स म्हणतो. हार्मोनल इम्बॅलन्स कधी होतो? जेव्हा आपली पचनक्रियाच बिघडलेली असते. पचनक्रिया जर तुमची बिघडली असेल तर कुठल्याही प्रकारच्या जरी गोळ्या खाल्ल्या, इंजेक्शन गेले, तुमच्या अन्ननलिकेतून ज्या गोळ्या झाल्या त्याचा उपयोग काय होणार आहे? जर तुमचं अन्नच पचत नाहीये तर तुमच्या गोळ्या औषधांचा उपयोग कितपत होणार आहे हे तुम्ही चांगला विचार करा. सगळ्यात महत्वाचं, अन्ननलिका मध्ये कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन नको. तुमचं लिव्हर फंक्शन टेस्ट आपण जी करतो ती चांगली आली पाहिजे. लिव्हर फंक्शन टेस्टमध्ये कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन नको आणि हेच इन्फेक्शन मी दूर करतो, वेगळं असं काही करत नाही. म्हणतात ना, चमत्कारालाच लोक नमस्कार करतात. माझं ठिकाण देहूमध्ये गाथा मंदिरासमोर, तुकाराम महाराजांचं मंदिर, याच्या समोर माझं क्लिनिक आहे. मी लोकांपर्यंत हाच मेसेज फक्त पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे की तुम्हाला अनेक वेळा ट्रीटमेंट घेऊन जर बरं वाटलं नाही, भरपूर ट्रीटमेंट झाल्या असतील तरी बरं वाटलं नाही, एक शेवटचा पर्याय, तुम्ही माझ्या क्लिनिकला येऊ शकता. माझे अनेक व्हिडिओज, अनेक पोस्ट फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेले असतील किंवा यापुढे पोहोचणार आहे. माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा अनेक रुग्णांचे मी अनुभव, अनेक आजारांची माहिती मी मराठीतून देत असतो. मी कुठल्याही प्रॉडक्टचं, कुठल्याही औषधाचं, कुठल्याही इंजेक्शनचं प्रमोशन करत नाही किंवा मार्केटिंग करत नाही.
फक्त मला एकच मनापासून एक इच्छा आहे की ज्या तीर्थक्षेत्री मी इथे आलो आहे, नशिबाने आलो आहोत, कर्माने आलो आहे, फक्त इथे आल्यानंतर या जगद्गुरूंच्या कृपेने जगातून लोक त्यांच्या भेटीसाठी, मनशांतीसाठी येतात. तशीच लोक शरीर निर्मळ करण्यासाठी सुद्धा माझ्या क्लिनिकला भेट देतात. माझी मनापासून एवढीच एक इच्छा आहे की तुम्ही कुठेही असा, निरोगी राहा. प्रमोशन कुठल्याही प्रॉडक्टचं मी करत नाही, हर्बल प्रॉडक्टचं करत नाही, कुठल्या ट्रीटमेंटचं प्रमोशन करत नाही. मी ट्रीटमेंट देताना ॲलोपॅथी ट्रीटमेंट देतो, ती जेणेकरून 3 ते 4 दिवस फक्त ट्रीटमेंट असते. हा मेसेज, हा व्हिडिओ आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना, ज्यांना खरंच गरज आहे अशा लोकांपर्यंत पोहोचवावा. जितके रुग्ण माझ्या हातून बरे होतील त्याचं समाधान नक्कीच मला मिळेल, तुम्हाला नक्कीच समाधान मिळेल. तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर कराल ना नक्की हा शेअर व्हिडिओ. मनपूर्वक धन्यवाद.